आपण सर्वजण जाणार आहोत मुंबईच्या दिशेने. थोड्याच वेळामध्ये किल्ले शिवनेरीवरून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ मनोजदादा जरांगे पाटील येत आहे. एसटीला जाण्यासाठी रस्ता द्या. शिवजन्मभूमीतील मराठा स्वयंसेवक आणि पोलीस प्रशासन एसटीला जाण्यासाठी आपण रस्ता मोकळा करायचा आहे. आपापल्या गाड्या पार्किंगच्या ठिकाणी पार्क करून झाल्यानंतर आपण सर्वजण या ठिकाणी सभेसाठी यायचं आहे. सकल मराठा बांधवांना विनंती, आपापल्या गाड्या आपल्या पार्किंगच्या ठिकाणी पार्क केल्यानंतर
MH 20 BV गाडी कोणाची? MH 20 BV 35. Motorcycle कोणाची? MH 17.
ज्या गाड्यांचे नंबर या ठिकाणी पुकारले जातात, आपण त्या गाड्यांचे मालक, गाड्यांचे ड्रायव्हर आपल्याला विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जायचं आणि आपल्या गाड्या त्या ठिकाणावरून काढून घ्यायचं आहे.
हे पहा, महाराजांच्या पुतळ्याच्या समोर गाड्या. किरण.
कृपया पाण्याच्या बॉटल, चहाचे मोकळे ग्लास, पाण्याच्या मोकळ्या बॉटल.
गाडी या ठिकाणी
स्टेज कुठे आहे?
इकडे येऊन जायचं आपल्याला गाडी.
स्टेज घ्यायचं.
हे थांबा गाडी. हे खाली ठेवा त्याला. सगळे हे काय गाडी इकडे घ्यायची.
चला, ते बाईकवाले सांगू राहिले त्याच्या मागे चला. आज तुमच्या मागे घ्या.
सगळे माझ्या विनंती आहे की आपण या ठिकाणी बिस्किट वाटप करण्यासाठी समन्वय मराठा समन्वय आपले इकडे घे गाडी, इकडे घे गाडी.
राजू थांब, राजू थांब.
सगळ्यांनी थांबायचं इकडे.
ते बाईकवाले मागे घ्या. राजू, बाईकवाले संग घ्या.
दादा, गाडी इकडे घ्यायची. सर्वांना विनंती आहे, गाडी इकडे घे.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, गाड्या योग्य.
सर्वांना विनंती आहे, बाजूला सरकायचं. दादा, गाडी इकडे दाबून घ्यायची आपल्याला. या साईडला याला कट्टून टाकायचं. सर्वांना विनंती आहे, मागं सरकायचं. 2 मिनिटं माईक बंद ठेवा, गाडी लावून घेतो. दादा, इकडे मारा. या इकडे गाडी पुढे या, इकडे. सर्वांना विनंती, ही जागा कमी करायची. सर्वांना विनंती, ही गाडी जागा कमी करायची. ही सगळ्यांनी पुढे जायचे. सरका पुढे, सरका पुढे. फक्त मागे बघायचं दादा. जवळ जरा गाडी. सगळ्यांनी गायडन्स करू नका, ते त्यांच्या पद्धतीने गाडी घेत आहे. शांतता बसा. Police guidance.